मुळे सॉरी उपस्थित प्रशिक्षणार्थी, या ठिकाणी रेशीम आणि कृषी या दोघांचीही मी अगदी मन लावून ऐकलेलं आहे. परंतु मी मला जी आता संधी दिलेली बोलायला, तर याच्यातलं एकंदरीत मी महाराष्ट्रातल्या सात आठ जिल्ह्यामध्ये महिन्यातून एक दोन वेळा जात असतो. तर जे आढळलेलं आहे तीच मी तुमच्या समोर मांडलेलं आहे आणि रेशीममधून जी प्रगती केलेली आहे तीच तुमच्या समोर ठेवणार आहे. एकंदरीत ह्या सर्व प्रशिक्षणार्थींच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले मला आढळून येत आहे. वक्त्यांनी बोलताना सांगितलंय की नैराश्यमय जीवन झालेलं आहे आणि ते खरंही आहे. पण त्याच्यासाठी चार फॅक्टर मी तुम्हाला सांगणार आहे की का नैराश्य आलेलं आहे. पहिला आहे यम म्हणजे मान्सून. म्हणजे मान्सूनमध्ये जे पर्जन्यमानात बदल होत गेलेले आहे, म्हणजे पावसाचा खंड असेल, अतिवृष्टी असेल, त्याच्यामुळं जे पिकातल्या नुकसानी होतात. आणि दुसरं आहे त्याच्यातलं हवामानातला एक तापमान. पूर्वीच्या काळामध्ये जे तापमान असायचं तर दर दहा वर्षाने पाव टक्का एक टक्का असं वाढत चाललेलं आहे. आणि आजची जी परिस्थिती आहे दोन हजार चोवीसची, तर दोन हजार पन्नास साली काय तापमान होणार आणि आपल्या सजीवावर काय परिणाम होणार आहे याची सुद्धा माहिती आता आपल्याजवळ असली गेली गेली पाहिजे. आणि ते होऊ नये याच्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे ते आत्तापासून सुरुवात करता आली पाहिजे. आणि बदलत्या हवामानानुसार पर्यावरणपूरक विविध पीक पद्धतीतून आपल्याला उत्पादन मिळत नाही आणि म्हणूनच आपण ह्या रेशीम पिकाची निवड केलेली आहे. म्हणजे पहिला यम झाला मान्सून, पर्यावरणानुसार पर्यावरणपूरक तुती आपण याच्यासाठी निवडलेली आहे रेशीम शेती. दुसरा यम आहे मार्केट. उत्पादित केलेल्याला आपल्याला भाव मिळत नाही. टमाटे पिकवले, सरांनी सांगितलंय त्याप्रमाणे हळद हळदीचं उदाहरण दिलं. मी तुम्हाला टमाट्याचं सांगेल, कांद्याचं सांगेल, चाराने रुपयापासून चाराने किलोपासून सुद्धा कांदे विकले गेले तर शंभर रुपये किलोपर्यंत गेले टमाटे सुद्धा. म्हणजे आपण फेकून देतोय, परंतु रेशीम विकास अधिकारी असतील की रेशीम कोष कुणी दहा पंधरा वर्ष फेकून दिलेले पाहिले का? पेपरला बातमी आलेली वाचली का? रेशीमच्या शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या कधी केलेली पाहिली का? मी रोज एक आत्महत्येची पेपरला बातमी वाचतो वेगवेगळ्या जिल्ह्यात गेल्यावर, परंतु रेशीम शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, भला त्यांनी व्यवसाय करून बंद केलेला असला तरी, तर तो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कुठेही पेपरला बातमी नाही. म्हणजे या मार्केटमध्ये आपण काम करत असताना म्हणजे दुसरा यम मार्केट महत्त्वाचा आहे, तर कमीत कमी खर्चात जास्तीचं उत्पादन देणारं रेशीम शेती आहे. शंभर अंडीपुंजाची एक बॅच घेतली तर आपल्याला दहा हजार रुपये खर्च होईल आणि मग साडेतीनशे पासून तर पावणे आठशे पर्यंत प्रति क्विंटल भाव वर्षातून त्या कधीतरी लागत असतो. सरासरीने आपण साडेचारशे ते पाचशे रुपये जरी भाव धरला तर एक शंभर अंडी पुंजापासून आपल्याला एक क्विंटल माल जर मिळाला, एक क्विंटल, तर तुमचे साडे पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार रुपये मिळतील आणि त्याच्यासाठी खर्च आलेला आहे तुम्हाला फक्त दहा हजार रुपये. म्हणजे याच्यामध्ये ह्या खर्चाच्या याच्यामधला संपूर्ण हिशोब जर केला तर शेतकऱ्याचा वाटा जर आपण काढला तर शंभर पैकी अठ्ठावन्न रुपये तुम्हाला आहेत. तसे इतर पिकामध्ये कुठलेही नाही. मग बाकीचं धागा निर्मिती करणे, कापड तयार करणे, रंगरूप देणे ह्या पुढच्या बाबी आलेल्या आहेत, फार अगदी कपडे तुमच्या अंगावर घालेपर्यंत. म्हणजे याच्यातला जास्तीचा वाटा हा शेतकऱ्याचा आहे आणि याच्यातलं फक्त हे आपल्याला नव्याने पीक असल्यामुळं, अपारंपरिक पीक असल्याने याचं ज्ञान आपल्याला सखोल घेणं गरजेचं आहे. फार अगदी माती परीक्षणापासून तर फार अगदी कोश निर्मितीपर्यंत. या सिलेबसमध्ये जो मी काही सात दिवस सहा दिवस विषय घेतो तर याच्यात माती परीक्षण, माती परीक्षण आधारित खत व्यवस्थापन, रेशीम संचालनालय जे आपलं सत्त्याण्णवला स्थापन झालेलं आहे नागपूरला आणि त्याच्या अधीनस्थ संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात रेशीम विकास अधिकारी कार्यरत असतात आणि लक्ष्यांक आणि साध्य ठरवून दिलेलं असतं. तर त्या संचालनालय दोन तीन वर्षांनी त्यांचे ध्येय बदलत राहतात. पाच सहा वर्षापूर्वी शंभर अंडी पुंजाला साठ किलो सत्तर किलो जरी माल निघाला तर तो उत्कृष्ट शेतकरी समजला जाईल. गेल्या दोन तीन वर्षापासून शेतकरी शं शंभर अंडी पुंजापासून एक क्विंटल घेऊ राहिला, एक क्विंटल दहा किलो घेऊ राहिला, एक क्विंटल पंधरा किलो घेऊ राहिला. म्हणून संचालनालयाने ध्येय बदललेलं आहे. संचालनालयाने आता अशी तयारी केलेली आहे की विभाग निहाय प्रशिक्षण केंद्र, संशोधन केंद्र उभं करण्याचं कार्य चालू केलेलं आहे. जालन्याला याचं कार्य चालू झालेलं आहे. नंतर कोष ज्यावेळेस शेतकरी बाजारात विक्रीला घेऊन येतात तर खरेदीदार हे आपल्या महाराष्ट्रातलेच असतील. आज मितीला बाहेरच्या राज्यातून कोष खरेदी करायला येतात. त्याच्यासाठी रिलिंग युनिटची संख्या त्यांनी वाढवलेली आहे. म्हणजे अशा अनेक सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पूर्वीच्या शेतकऱ्यांनी काही काहींनी बंद केलीत, कारण काय, त्यांना काड्या तिकडून यायच्या, मार्गदर्शनाचा अभाव कमी असायचा आणि कोष विक्रीला रामनगरला न्यायचे. म्हणजे याच्यातून काही काही कंटाळून कंटाळून परत बंद झालेले आहेत. परंतु ते आता परत नव्याने याच्यात येऊ घातलेले आहेत. त्यांना माहिती याच्याशिवाय पर्यायच नाही.
आणि आताच्या काळामध्ये गेल्या चार पाच वर्षापासून तुम्हाला बेणं इथंच आहे, तुम्हाला लागवडीचं माहिती इथंच आहे, कोष विक्रीची आपल्याला बऱ्यापैकी आता वेगवेगळ्या जिल्ह्यात सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. म्हणजे बऱ्याचशा ज्या पूर्वी पूर्वी ज्या संकटांना सामोरं जावं लागायचं ती संकटं दूर झालेली आहेत. फक्त याच्यातून तुमची मानसिकता एवढीच फक्त बदल करण्याचं कार्य आहे आणि ती एकदा आपण बदल केली आणि वेळेला महत्त्व दिलं तर तुम्हाला महिन्याला नवीन तरुण तरुणीला पन्नास हजार रुपये मिळतील. यांनी तरी कमी सांगितले, पण मी तुम्हाला सिद्ध करून देईल की पन्नास हजार रुपये महिना मिळेल फक्त मन लावून काम केलं तर. पहिल्या वर्षी एक लागवड एक एक एकर लागवड करा, दुसऱ्या वर्षापासून तुम्ही एक एकरची दोन एकर अडीच एकरवर न्या, स्वतःचीच रोपं तयार करा आणि पाचच्या ऐवजी दहा बॅच घ्या वर्षभरातून. शंभर अंडीपुंजाची घ्या, दीडशेची घ्या, दोनशेची घ्या, पहिली पन्नासपासून सुरू करा. सव्वा एकराचा पाला ह्या महिन्यात, सव्वा एकराचा पाला पुढच्या महिन्यात. आणि बावीस बाय पन्नासच्या ऐवजी तुम्ही सव्वीस बाय साठ घ्या, सत्तर घ्या. म्हणजे दूरदृष्टी तुमच्या मनाजवळ असू द्या, म्हणजे तुम्ही कितीची बॅच घेताय याला हे महत्त्व आहे. म्हणजे अशा रीतीने याच्यात गेलात तर तुम्हाला निश्चितपणे चांगलं जीवन जगण्याचा मार्ग या रेशीम शेतीतून मिळेल. आणि मग बारीक फांद्या, कवळ्या फांद्या, वाया गेलेल्या फांद्या, आळ्यांनी खाऊन गेलेल्या फांद्या, याच्यासाठी उस्मानाबादी शेळ्या घ्या, संगमनेरी घ्या, गावरान ठेवा, एखादी गावरान गाय ठेवा. तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी काही कुक्कुटपालनं ठेवा, गावरान कोंबड्या, त्या घरीच उबवा अंडे आणि त्याच्यापासूनच पिल्लं काढा. म्हणजे असे सगळे घरगुती उपाय तुम्हाला याच्यातून पूरक जोडधंदे करता येतील आणि कमीत कमी पन्नास हजार रुपये तुम्हाला महिना त्यातून मिळेल. आज मी तुम्हाला विचारतोय की तुमचं महिन्याचं उत्पन्न कधी आहे, तर कुणी सांगतंय दहा हजार आहे, पंधरा हजार आहे, शेतीतून तर नाहीच नाही, पण जे काही इतर व्यवसाय करतात त्याच्यातून. पण याला शाश्वत उत्पादन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता हे जागतिक जे बाजारपेठ आहे याच्यावर सगळं हे चाललेलं आता आपलं आहे, शेतीची अर्थव्यवस्था सुद्धा. तर आपल्याला चीनला सुद्धा मागं टाकायचं आहे. पंच्याऐंशी टक्के एक नंबरवर चीन आहे, पंधरा टक्क्यावर आपण भारत दुसऱ्या नंबरवर आहोत. तर आपल्याला चीनला मागं टाकायचं आहे आणि हे संचालनालयाने फार पूर्वी ठरवून ठेवलेलं आहे. म्हणून दरवर्षी जिल्ह्याचं लक्षांक येतंय आणि त्यानुसार आपलं जिल्हा रेशीम विकास अधिकारी कार्य करतंय आणि त्यांच्या मदतीला महाराष्ट्र शासनाने आता कृषी विभाग जोडून दिला आहे, जिल्हा परिषदेचा कृषी विस्तार विभाग जोडून दिलेला आहे. यांच्यावरही एकदम भार यायला नको.
शेवटी सदस्य सचिव म्हणून तेच काम करणार आहे. म्हणजे परंतु तुमच्या सहकार्य करण्यासाठी, माहिती देण्यासाठी आणि मग अशा पद्धतीने भारत सरकारने निर्मिती केलेल्या प्रशिक्षण संस्था आहेत, कृषी विज्ञान केंद्र आहेत, कृषी विद्यापीठं आहेत, अशा ठिकाणी सर्व प्रकारचे प्रशिक्षण उपलब्ध होत असतात. पण त्याचं सोनं कसं करून घ्यायचं हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दुसरा टप्पा आता चालू होतोय, त्यात नवीन गावं येतील, ह्याच्यातूनही आहे. साहेबांकडे अजून एक त्यांच्या समाधानाने प्रकल्प संचालक आत्मा आहे. आत्मा हे सुद्धा रेशीम विकास अधिकारी असू द्या, पशुसंवर्धन असू द्या, इतर योजना असू द्या कृषीशी निगडीत, त्यांना अनुदान देत असतं आणि त्या अनुदानातून तुम्हाला सहली आयोजित केल्या जातात किंवा महिलांच्या बचत गटाला प्रक्रिया उद्योग, शेतकरी गटाला गटातून कंपनीत रूपांतर करायला F P O, farmers producer organisation, असे सुद्धा अनेक उपक्रम आहेत. आणि ह्या प्रत्येक शासकीय योजनाचं अनुदान घेणं आणि योजना बंद करून टाकणं याच्याकडे असं न पाहता आपल्याला आपली जी परिस्थिती आहे आपल्याला झेपत नाही म्हणून ते आपल्याला अनुदान मिळणं ह्या आपला हक्क आहे. परंतु अनुदान घेऊन योजना बंद करणं हे नामुष्कीचं धोरण आहे. म्हणजे याच्याकडे न पाहता आपल्याला दरमहा पन्नास हजार रुपये कसा मिळेल या दृष्टिकोनातून या प्रत्येक व्यवसायाकडे आपल्याला पाहता आलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने कीटक संगोपन गृह असेल, त्याच्यावर येणाऱ्या रोग किडी असतील, निर्जंतुकीकरण असेल, यांत्रिकीकरणाचा भाग असेल आणि ह्याच्याही व्यतिरिक्त एखादा दिवस उरला तर आमची रेशीम शेतीतून चांगला पन्नास हजार रुपये महिना कमवायला लागले आणि मग त्याच्या उर्वरित शेतीत कापूस पीक आहे, सोयाबीन पीक आहे, हळद आहे, अद्रक आहे. तर सोयाबीनचं उत्पादन तीन क्विंटल, चार क्विंटल, कापूस पाच क्विंटल असं जर येत असेल तर मग त्या रेशीम शेती करून बाकीच्या पिकाकडे पाहणार असू आपण तर आपण म्हणणार की हा शेतकरी एवढा काही चांगला वाटत नाही. म्हणजे रेशीम शेतीबरोबर इतर पीक पद्धतीतून सुद्धा त्याचं उत्पादन कसं वाढलं गेलं पाहिजे. आता हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर कापसाचं क्षेत्र बऱ्यापैकी आहे. तुमचं सगळ्या वेचण्या मागच्या महिन्यातच पूर्ण झालेल्या आहेत. अजून शेतात उभे तसेच आहेत तुमच्या पळाट्या आहेत ना. मग त्या पळाट्याचा श्रेडरच्या साहाय्याने जर तुम्ही बारीक भुकटी करून टाकली तर ते सुद्धा त्याचा सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढणार आहे. तुमच्या शेणखत टाकायला तुमच्याकडे पशुधन नाही, पण चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याची अंमलबजावणी होत नाही. म्हणजे आपल्याला त्याची भुकटी करून टाकता आली पाहिजे, श्रेडर कुठं आहे याची माहिती घेता आली पाहिजे, रोटावेटरनी परत त्याला रोटेट करून टाकता आलं पाहिजे, वेळेवर जमीन नांगरली पाहिजे. आपण कधी नांगरतोय जमीन? रोहिण्या चालू झाल्यावर जमिनी नांगरतो. हा यांत्रिकीकरणाचा परिणाम आहे. बैला बैल जर तुमच्याकडे असते तर तुम्ही जानेवारीलाच नांगरट चालू केली असती. आता तुमच्या नांगरटी सगळ्याच्या बंद आहेत, आराम चालू आहे. या लग्न, यात्रा, जत्रा आणि आता झेंडे पक्षी वाढले, त्याला आता आम्ही काय करणार आहोत? हे आम्हाला सगळं कार्य करावं लागतंय हे, म्हणून थोडा थोडा उशीरही होतो यायला, त्याला नाईलाज आहे. आणि मग माती परीक्षणाचा विकला हुकला विषय तर ते म्हणतो खताचं काय करायचंय मग आता. आता इथं तुमच्या मागं काड्या आहेत, त्यांना काड्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं सगळं मी, पूर्ण रोपवाटिका कसं तयार करायचं आहे. म्हणजे एक जरी पिरियड हुकला तर त्यांचं सगळं पुढचं गणित हुकतं आणि परत ते म्हणतात की मग खिल्लारे सराला आमचा काही मास्तर बरोबर दिलेला नाहीये, परत तुम्ही कधी बॅच लावता. ती अशी परिस्थिती एकंदरीत आहे. म्हणून हा फक्त चर्चेचा विषय आहे. फक्त आपल्याला कसं आपलं पुढचं कुटुंबाचं नियोजन परिपूर्ण करता येईल या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. आपल्या याच्यावर ज्या आठ्या उमटलेल्या आहेत त्या आठ्या विरहित स्वामी विवेकानंदांसारखं आपल्याला कसं राहता येईल कायमस्वरूपी, म्हणजे आनंदित जीवन, ताणतणाव मुक्त जीवन, या दृष्टीने जर प्रयत्न केले तर आपल्याला सरांनी सांगितलं तुती म्हणजे जोडी है तो गोडी है, म्हणजे ह्या अळीला बोलता येत नाही, ह्या अळीला दिसत नाही, पण ती आपल्या कुटुंबातला कलह थांबवण्याचं कार्य नक्की करते. ती कुटुंबाला जीवन जगण्याची कला ही चांगली शिकवते आणि कुटुंबातलं एकत्रीकरण, जावा जावा असतील, भाऊ भाऊ असतील, बांधा बांधावरून भांडणं असतील, तर ही रेशीम शेती ही नक्की कमी करते, हे मी तुम्हाला अनुभवाने सांगतोय. आणि हिंगोलीमध्ये मागच्या वर्षी जे प्रशिक्षित झालेले लाभार्थी आहेत अंधारवाडीला, सरांनी आत्ताच सांगितलं यांना की तुमचं काही असे कुठं घडलेले विद्यार्थी असतील तर मला दाखवा. तर खिल्लारे साहेबांच्या प्रशिक्षणाच्या बॅचमध्ये एक खालेक भाई म्हणून प्रशिक्षित झालेले विद्यार्थी आहेत, तो आता पन्नास हजार रुपये महिना कमवायला लागलेला आहे. त्याला साथ दिलेली आहे मॅडमनी. मॅडमनी मशरूमची त्यांना प्रशिक्षित केलेलं आहे, तर मशरूमसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहता येतं. अवघ्या I T I जवळ चार पाच किलोमीटरवर तयार झालेला आहे. आता त्याची दुसरी तिसरी बॅच चालू आहे. अठरा तारखेला यांनी मला वाटतं बॅचचं नियोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही अठरा तारखेला त्या विद्यार्थ्यांना तिथं क्षेत्रीय भेटीसाठी घेऊन जाणार आहोत. म्हणजे अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला एकमेकाचे शेतकऱ्याच्या तोंडून शेतकऱ्याचे अनुभव कथन जर आपल्याला कळाले तर निश्चितच आपल्याला चांगले त्याच्यातून फायदे होतील. बाकीचा आपला विषय होत राहील, कारण की चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला आता लाग.